LOKVRUTT MARATHI, लोकशाहीचा खरा आवाज.
शिंदखेड्यात विद्यार्थ्यांची भव्य मतदार जनजागृती रॅली, नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग. नगरपरिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिंदखेडा नगरपंचायततर्फे मतदार जनजागृती रॅली काढण्यात आली. जनता हायस्कूल व मीराबाई गर्ल्स हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी उत्साहानं सहभाग घेत नागरिकांना मतदानाचं महत्त्व पटवून दिले. या रॅलीस प्रांताधिकारी शरद मंडलिक, तहसीलदार नितीन कुमार देवरे व मुख्याधिकारी श्रीकांत फागणेकर यांनी मार्गदर्शन केले. नगरपंचायत आणि तहसील कार्यालयातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. मुख्याध्यापक श्याम पाटील, जे. बी. पाटील तसेच दोन्ही शाळांमधील शिक्षक वर्गांनी सक्रिय सहकार्य केले. नगरपंचायत कर्मचारी सचिन वाघ, राजेंद्र चौधरी, रवींद्र पाटील, अजय डोडवे, दीपक माळी, वचिंद्र सैंदाणे यांनी रॅली यशस्वी करण्यासाठी मोलाचं योगदान दिले. विद्यार्थ्यांनी फलक, बॅनर आणि घोषणांद्वारे शहरातील प्रमुख चौकात प्रभावी जनजागृती केली. प्रशासनाच्या वतीनं नागरिकांना मोठ्या संख्येनं मतदान करून लोकशाही बळकट करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. मुख्य संपादक भूषण पवार.
रॅलीमध्ये स्वागत आहे. जसं की आपण जाणता की शिंदखेडा नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2025साठी दिनांक 2 डिसेंबर रोजी सकाळी 7:30 ते संध्याकाळी 5:30 वाजेदरम्यान मतदान होणार आहे. मतदान हा आपला अधिकार आहे, तसंच कर्तव्य देखील आहे. बरेच नागरिक मतदानाच्या दिवशी सुट्टी समजून त्याचा आरामासाठी उपयोग करतात. तर तसं न करता सर्व नागरिकांनी, सर्व मतदारांनी 2 डिसेंबरला न चुकता मतदान करायचं आहे आणि त्यासाठी आजची ही रॅली आयोजित केलेली आहे. धन्यवाद.